ताज्या बातम्या बघण्यासाठी स्टार लोकशक्ती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. अहमदनगर जिल्ह्याच्या शेवगाव पाथर्डी विधानसभा मतदारसंघात भाजपमध्ये गटबाजी निर्माण झाल्याने मतदारसंघात पर्यायाने भाजपाला ग्रहण लागले असल्याचे चित्र दिसून येत आहे. भाजपाच्या विद्यमान आमदार मोनिका राजळे यांच्या विरोधात भाजपाचे प्रदेश सरचिटणीस अरुण मुंडे, भाजपाचे ओबीसी सेलचे जिल्हा उपाध्यक्ष गोकुळ दौड यांनी आमदारकी लढवण्यासाठी दंड थोपटले असून पाथर्डी येथे नुकताच भाजपा कार्यकर्त्याचा निर्धार मेळाव्यातून त्यांनी विधानसभेसाठी रणशिंग फुंकले, परंतु पक्षश्रेष्ठींनी आमचा विचार करून निर्णय घेतला नाही तर आम्ही कोणताही निर्णय घेणार असल्याचे अरुण मुंडे व गोकुळ दौड यांनी म्हटले असून भाजपात पक्षांतर्गत दुफळी निर्माण झाल्याने ही निवडणूक कोणाच्या पथ्यावर पडणार अशी सुद्धा चर्चा सध्या जिल्हाभरात चालू असल्याने रणधुमाळीला मात्र जास्तच वेग आलेला असल्याने जिल्ह्याचे लक्ष या मतदारसंघावर लागले आहे. यावेळी शेगाव तालुकाध्यक्ष तुषार वैद्य, दीपक पाटील, सुनीता दौड, बाळासाहेब सोनवणे, भीमराव फुंदे, बाळासाहेब कोळगे आदीसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. पांडुरंग निंबाळकरसह Star Lokshakti News, Ahmednagar, Shegaon.
भूमिका काय?
आता ह्या मतदारसंघात जे सन्माननीय आमदार आहेत त्यांना बहीण म्हणून आम्ही आतापर्यंत पाठिंबा दिला. आता बहिणीची वेळ आली की भावाच्या पाठीमागे उभा राहण्याची आणि दोन टर्म त्यांना आमदार केले, आता त्यांनी थांबलं पाहिजे आणि सर्वसामान्यमध्ये काम करणारा मी असन, गोकुळ भाऊ असन, आमच्या पाठीमागे त्यांनी उभं राहिलं पाहिजे.
तुम्ही आता मतदारसंघामध्ये जाती जातीचा देखील
ह्या मतदारसंघामध्ये जातीचं राजकारण करण्याचा प्रयत्न निश्चित हे नेते कंपनी करणार आहेत, पण सर्व जातीचे आज या स्टेजवर जे भाषणे झाली तुम्ही पहा, सर्व जातीचे लोक आमच्याबरोबर एकत्र आहे. शेवटी इलेक्शन जवळ आल्यानंतर ह्या नेत्यांचा फंडा जातीचा असतो, हे जातीचा फंडा बाहेर काढतात, पण ह्या वेळेस जातीचे म्हणू म्हणू जे लोकांना यांनी आतापर्यंत वापरलं त्यांचा पूर्ण काटा दहा वर्षामध्ये सर्वसामान्य झालेला आहे. म्हणून कोणतेही लोक यांना बळी पडणार नाही आणि सर्व मतदारसंघातले सर्व जातीचे लोक आज या निर्धार मेळाव्यामध्ये आमच्याबरोबर.
पार्टीचे कार्यकर्ते तोडण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणून आज या ठिकाणी आम्ही अरुण भाऊ आणि मी त्या ठिकाणी पार्टीचं काम करत आहोत आणि काम करत असताना आम्ही पार्टीला सांगितलं का ह्यावेळेस निष्ठावान आणि पार्टीच्या लोकांचा विचार केला पाहिजे. या ठिकाणी अरुण भाऊ आणि मी तिकीट मागत आहे, दोघातून पार्टी ज्याला तिकीट देईल त्या पद्धतीनं काम होईल. कोणतरी एकच उमेदवार होईल, अरुण भाऊ होतील किंवा मी होईल आणि त्याप्रमाणे आम्ही काम करू. अरुण भाऊला मिळेल मिळेल तर मी काम करणार आहे, मला मिळेल तर अरुण भाऊ काम करणार. पण पार्टीने जर दोघांचा विचार नाही केला तर निश्चित आमची भूमिका वेगळी राहील. या मतदारसंघामध्ये आम्ही दोघं ठरून वेगळी भूमिका घेऊ असं
काय काय भूमिका?
सांगू वेळेला काय भूमिका. आता जर पार्टीने आमचा विचार केला नाही तर आम्ही राजकीय भूकंप करू, काय असेल
राजकीय भूकंप घडू शकतो.
नाही, पण तुम्ही भाषणामध्ये म्हणणार ना की राजीनामा देणार.
मी असं म्हटलेलं नाही, पण निश्चित पार्टीने जर उमेदवार वेगळा दिला तर अरुण भाऊ आणि मी बसून आम्ही वेगळा निर्णय घेऊ.